yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
आवाज नको डीजे तुला आईची शपथ आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापुरातून निघणाऱ्या कर्णकर्कश मिरवणुका आता डीजे मुक्त होण्यासाठी लोकांमधून मोठा प्रतिसाद मिळतोय. शालेय विद्यार्थी, डॉक्टर, वकिलांच्या विविध संघटना आणि सामाजिक संस्था यासाठी पुढाकार घेत आहेत. त्यामुळे डीजे मुक्तीसाठी सोलापुरात एक प्रकारची लोकचळवळच निर्माण झाली आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी देखील याबाबत समाधान व्यक्त केले असून याचा श्री गणेशा गणेशोत्सवापासून सुरू झाल्याचे ते म्हणाले. गणेश आगमनाच्या दिवशी ज्या मिरवणुका निघाल्या त्या डीजे मुक्त वातावरणात निघाल्या. इथून पुढे कोणत्याही मिरवणुका निघाल्या तर तिथे सुप्रीम कोर्टाने घालून दिलेल्या आवाजांचे उल्लंघन करणाऱ्या मंडळावर गुन्हे दाखल केले जातील असा इशारा त्यांनी दिला. आवाजाची मर्यादा पाळून मिरवणुका काढण्यास कोणतीही हरकत नाही असे देखील ते म्हणाले.
विसर्जन मिरवणुकीमध्ये पण कुठल्याही प्रकारच्या ध्वनी प्रदूषण न होता त्यांनी पारंपरिक वाद्याचा वापर करून, जसा की लसीम पथके किंवा ढोलताशा पथके वापर करून त्यांनी मिरवणूक काढण्यात येणार आहे, अशा सर्व मध्यवर्ती मंडळांनी शब्द दिलेले आहेत. त्यानुसार पोलीस विभागाकडून सर्व मंडळांना पुन्हा आव्हान आहे, ध्वनी प्रदूषण कायद्याचे उल्लंघन न होता आपलं आपलं मिरवणूक आपण काढावे, या सणोत्सव चांगल्या रीतीने साजरा करावे अशा आव्हान आहे.
सोलापुरातील लोकप्रतिनिधी, विविध मंडळांचे पदाधिकारी यांच्यासमवेत आपण बैठका घेत आहोत असेही ते पुढे म्हणाले. त्यामुळे आता विविध मिरवणुकांमध्ये आवाज वाढव डीजे तुला आईची शपथ हाय हे गाणं ऐकण्याऐवजी आवाज वाढवू नको डीजे तुला आईची शपथ हाय असंच म्हणावे लागेल हे नक्की. Solapur महापालिकेचे विविध प्रकारचे 57 परवाने आता 1 सप्टेंबरपासून झोन कार्यालयात मिळणार. डीजे विरोधात 3 सप्टेंबर रोजी Solapur शहरात सार्वजनिक मध्यवर्ती मंडळ काढणार रॅली. सलग 5 दिवसांपासून दररोज Solapur शहरात पावसाची रिपरिप, आज उघडीप. महापालिकेने बुजवलेले खड्डे पुन्हा उघडे पडल्यामुळे ठिकठिकाणी वाहतुकीची मोठी कोंडी. Solapur जिल्ह्यातील 25 शासकीय विभागामध्ये आजवर शोधल्या 92,54,000 नोंदी. यामध्ये आढळल्या 66,445 कुणबी आणि मराठा कुणबी अशा नोंदी. यावरून 48,956 जणांना देण्यात आली कुणबी प्रमाणपत्रे. सांगोला तालुक्यातील उजनी कालवा 1 ते 11 किलोमीटर कालव्याचे अस्तरीकरण करण्यासाठी काढण्यात आली 50 कोटींची निविदा.
गणेशाची स्वारी सोमाणी हुंदाई तुमच्या दारी. Upgrade to Exter CNG, dual cylinder CNG technology. सर्व CNG car zero down पेमेंटवर उपलब्ध. करूया गणेशाचं आगमन ह्युंदाई कार सोबत. पत्ता सोमाणी ह्युंदाई, होटगी रोड, बालाजी सरोवर जवळ, Solapur. Mobile 9225179301.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
Ganeshotsav आणि जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांच्या सुट्ट्या रद्द. मराठा आरक्षणासाठी सुरू आहे 45 वर्षांपासूनचा लढा. 58 मूक मोर्चे निघाले, 400 जणांनी बलिदान दिले, तरीही आरक्षण मिळेना. मनोज जरांगे पाटलांची मुंबईत सरकारवर तोफ. म्हणाले, हे सरकार इंग्रजांपेक्षाही वाईट, मुख्यमंत्र्यांना आमच्या वेदना कळत नाहीत. मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत आज लाखो मराठा बांधवांचा उपोषणाचा दुसरा दिवस. अद्याप शासनाकडून कोणतीही हालचाल नाही. अजित पवार म्हणाले, मराठा आरक्षणाच्या बाबतीत काळजी करू नका, कायद्याच्या चौकटीत मार्ग निघेल. सीएसएमटी परिसरात आज मराठा आंदोलकांची प्रचंड गर्दी. अद्याप सरकारकडून कोणताही तोडगा नाही. मुंबई पोलिसांकडून एक दिवसाची मुदतवाढ. आझाद मैदानाच्या परिसरातील हॉटेल्स, खाऊगल्ली दुसऱ्या दिवशीही बंद. मराठा आंदोलकांचे खाण्यापिण्याचे प्रचंड हाल. मराठा समाजासाठी गठीत वंशावळ समितीला 30 जून 2026 पर्यंत मुदतवाढ. जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी समितीस मुदतवाढ. तालुका स्तरावर तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली वंशावळ समिती स्थापन. केंद्रीय गृह व सहकार मंत्री अमित शहा आज मुंबई दौऱ्यावर. अमित शहांनी जाणून घेतली मराठा आंदोलनाची माहिती. विनोद तावडे यांच्याशी मुंबईत चर्चा.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords ply and laminates, Naveen WIT college समोर, Solapur. मोबाईल 9511879967.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
मुंबईत मराठा आंदोलक आक्रमक, पण एकनाथ शिंदे अमित शहांची भेट घेऊन लगेच गावी जाणार. पुणे महापालिका 150 दिवसांच्या ई-गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रमात राज्यात सर्वोत्कृष्ट. राज्यात सर्वप्रथम आल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांचा सन्मान. राज्याचे मुख्य सचिव राजेश कुमार मीना यांना 3 महिन्यांची मुदतवाढ देण्याचा शासनाकडून निर्णय. स्पर्धेतील अनेक अधिकाऱ्यांचा झाला हिरमोड. Maharashtra त 34,000 कोटींची गुंतवणूक, 17 करारांमधून 33,000 रोजगाराची निर्मिती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्योगमंत्री सावंत यांच्या हस्ते अनेक मोठ्या कंपन्यांशी करार. मुंबईत रिलायन्स फाउंडेशनच्या वतीने 2000 खाटांची मेडिकल सिटी साकारणार, नीता अंबानी यांची मोठी घोषणा.
Kia, movement that inspires.
सोन्याचा भाव नव्या उच्चांकावर, सोन्याचा दर 1,05,000च्या पुढे. प्रवाशांच्या सोयीसाठी लवकरच पुणे स्थानकावर MUTS ही सेवा सुरू. याद्वारे प्रवाशांना जनरल तिकीट घेण्यासाठी रांगेत थांबायची गरज नाही. हेमंत बोहरा, जनसंपर्क अधिकारी, रेल्वे विभाग पुणे यांची माहिती. काश्मीरच्या बांदीपुरामध्ये ढगफुटी, जनजीवन विस्कळीत. उत्तराखंडमध्ये निसर्गाचा पुन्हा प्रकोप, 5 जणांचा मृत्यू तर भूस्खलनामुळे 30 ते 40 कुटुंबे ढिगाऱ्याखाली. आगामी काळात जपानकडून भारतात 10 ट्रिलियन येन गुंतवणुकीचे उद्दिष्ट दोन्ही देशांकडून ठेवले असल्याचे संयुक्त वार्ताहर परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन.